Hi friends, welcome back to trendy fashion katta. मैत्रिणींनो, ही आहे सध्याची trending सॉफ्ट कॉटन सायली साडी. या साडीचे फॅब्रिक हे सॉफ्ट कॉटन आहे, ज्यामुळे ही साडी अंगावरती चापून चोपून बसणारी आहे. ही साडी नेसल्यानंतर अजिबात फुगणारी नाही. या साडीचे कलर्स खूपच उठावदार असे आहेत. तसेच यावरची डिझाईन देखील खूपच सुंदर दिसत आहे आणि साडीची बॉर्डर ही साडीला मॅचिंग अशी आहे, जी दिसायला अतिशय आकर्षक आणि सुंदर दिसत आहे. ही साडी दिसायला सिंपल दिसत आहे, परंतु नेसल्यावरती ती खूपच क्लासी देखील दिसत आहे. तसेच या साडीवरील ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट रंगाचा बेंगलोरी सिल्कचा कटवर्क असलेला डिझायनर ब्लाऊज देखील दिलेला आहे, जो साडीवरती खूपच शोभून दिसत आहे. ब्लाऊज देखील खूपच फॅन्सी दिलेला आहे. तुम्ही याच साडीवरती नव्हे तर इतर साड्यांवरती देखील कॉन्ट्रास्ट मॅच करून हा ब्लाऊज घालू शकतात. तसेच ही संपूर्ण साडी खूपच उठावदार दिसत आहे. साडी आणि ब्लाऊजचे कॉम्बिनेशन देखील अतिशय आकर्षक आणि सुंदर दिसणारे आहे. मैत्रिणींनो, मराठमोळं सौंदर्य हे साडीतच शोभून दिसतं. आजकाल साड्यांमध्ये आपल्याला अनेक डिझाईन्स आणि प्रकार देखील पाहायला मिळतात. तसेच साड्यांचे सुंदर असे पॅटर्न देखील मार्केटमध्ये येत असतात आणि आपल्याकडे कितीही साड्या असल्या तरी देखील आपण साडी ही खरेदी करतोच, कारण आपल्याला नेहमी नवीन नवीन साड्या ट्राय करायला आवडत असतात. तुम्हाला देखील नवीन साड्या खरेदी करायला आवडतात का? आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की हो की नाही ते लिहा. तसेच मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन आणि ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.